सरकार त्यांचे काम करत आहे, आम्ही आमचं काम करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हणत सरकारनं आम्हाला वेठीस धरू नये असा इशारा दिलाय. वीस जानेवारीला जाण्याची तयारी सुरू केली. महाराष्ट्रातील साखळी उपोषण स्थगित करण्यात यावं, कारण मुंबईला जाण्याची तयारी करावी लागत असल्याचा इशारा दिलाय. हे आंदोलन खूप मोठं आहे, त्यामुळे कोणी घरी राहू नये. आंदोलनात सहभागी होणाऱ्या सर्व आंदोलकांनी सर्व साहित्य एकत्र सोबत घेऊन या. आपण आता आरक्षण घेऊनच येऊ. हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं आहे. मला समाज बांधवांचे आंदोलनासाठी फोन येतात. वेळेवर मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. वीस जानेवारीला मराठा समाजाला मुंबईकडे कूच केल्याशिवाय पर्याय नसल्याचंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रातील मराठ्यांना मिळणार आहे. आंदोलनाचे सर्व श्रेय मराठ्यांना मिळणार. आता आरक्षण मिळाल्याशिवाय माघार घेणार नाही. चोपन्न लाख लोकांना आरक्षण मिळालंच पाहिजे असा पवित्रा मनोज जरांगे पाटील यांनी घेतलाय. जो अधिकारी पैसे घेऊन काम करत आहे त्याला मुख्यमंत्र्यांनी निलंबित करावं. देवालाही वाटतं की आमचं कल्याण व्हावं. नांदेडमधील नायगावच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन काम केले. मुंबईसाठी आमच्या सगळ्या टीम कामाला लागल्यात. मंत्री, खासदार, आमदार यांनी मराठ्यांच्या दारात येणं बंद करा. मीही समाजात जनजागृती करणार असल्याचं म्हणत वीस तारखेनंतर वेगळं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळेल अशी ग्वाही मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. भुजबळ कामातून गेलेला माणूस आहे. ओबीसीचं वाटोळ करण्याचं काम भुजबळांनी केलं. गावाकडे आमचे आणि ओबीसीशी चांगले संबंध आहेत. माझी नार्को टेस्ट करा असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आहे.
मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची वेळच येणार नाही. सरकार सकारात्मक आहे. तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्र्यांच्या?
नाही मग आम्हाला तरी कुठं हौस आहे मुंबईला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं ते हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. <coughs> सॉरी, आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची. आम्हाला कशाला यायचंय मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं.
पण मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यामुळं तुम्हाला वाटतं की सरकार वीस तारखेपर्यंत आहे का?
<coughs> सॉरी, नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला. तिथून मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं. आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठे घराघरातून येणार, तुम्हाला हे निघायच्या दिवशी कळत. कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्याल त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं, तीन वेळेस.
की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का एन टी व्हिजन सारखं हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्यु क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय. आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच एकदा या गोरगरिबांच्या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार.
खूप मोठी गर्दी असते, प्रचंड त्रास लोकांना पण होतो. आंदोलन तुम्ही करताय म्हणून पण इतर लोकांना देखील धरलं जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडलो त्याचं काय, आम्ही फार कोलमडून पडलो, आमच्या पोराचे पुरं मराठ्याचे वाटोळे व्हायला लागले तर, आणि एक रस्ता बंद पडला मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरा जावा, मग नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी, आता मग कुठून जावाच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री भल्या शंभर दोनशे गाड्या घेऊन तेव्हा लोक नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे बाजूला यांचं दोस्त तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं काय काय कोंबडं तर काय म्हणा, उगा काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका, आम्ही येणार आहेत. एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचूप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शिरायला जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचं, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची बारा इंचाची छाती.
आहे, थोडं काय आता नाव सांगतो भुजबळ.
ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊ दे राव. त्यात काय खरं राहिले ते काय ते रच्चे कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. हा, ते नसतेत का भज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता. ते लयच कामातून गेलं होय, लयच याडपाट लागला होते मंत्र्याच्या हाताला. त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मग आपली सहा इंचाची असून नाही दोन इंचाची असून तो शंभर इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले काय खाल्ले रे? कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ. काय बोलतो रे आमच्यामध्ये? या झालं आणि त्या झालं कसलं काय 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 डोक्याला खराब करतोय उगाच उगाच सगळा महाराष्ट्रातले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधव सुद्धा वाटोळ केलं होतं. गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं, तू त्या धनगर बांधवांचं वाटोळ केलं, गोरगरीबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही? का खाता असेल बरं हे? याची बुद्धीच कशी चलत नाही का? वयाने होत वयाने होत गप्प पड ना. कशाला गोरगरीबाचं वाटोळ करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही तो राजकीय स्वार्थासाठी? कड बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम करीना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो तर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावा लागेल. शुकार चॅलेंज चल ग बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री आता पाहायला मिळाले. आता कोणाची विकेट घेणार?
वीसच्या नंतर तुम्हाला सगळ्या विकटा दिसते.
पण कोण असणार सांगा ना.
नाही आता नाव कशाला, मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतंय, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवतंय हे मराठ्यांना माहिती आहे. आणि जे जे माहित नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना. <coughs> सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत हेही माहिती आहे. कोणत्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे. कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिले पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली. कोणालाच माहित नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो, कोण कोण नाराज हे बघायला लावतो, ते सगळ्या आमचं बी ते बी सुरू आहे शोधणं. आमदार मंत्र्यांना खरोखरच मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात योग्य वेळ आहे दादा हो. लेकर खूप अडचणीत आलेत मराठ्यांची. मराठे तर करोडोना बाहेर पडणारच आहेत, त्यात दुमतच नाही, करोडोना पडणारच आहेत. पण तुम्ही ही योग्य वेळे तुम्ही ताकदीने सहभागी होऊन सुद्धा आव्हान करा, मुंबईकडे चला. मग आम्ही ते केलंय आणि लोकांनी कामं सुरू बी केले. आमच्या लोकांनी ट्रॅक्टराच्या ट्रॉलीला छत बांधायला सुरू केलं, काय काय तर बैलगाड्या घेऊन निघायला लागले, तयारी करायला लागले. आमचं तर सुरू झालं, तुम्हाला वीसच्या नंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसत, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत. असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू अडवू शकत नाही ते तर लांबच राहील, तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, त्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं आणि ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे. परंतु आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच मराठे मागे सरकत नाही.